वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. छत्रपती संभाजी महाराज यांचे जीवन चरित्र प्रेरणादायी, अमोलजी ठाकरे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने विविध सामाजिक उपक्रम सिंदेवाही येथे राबविण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटक ॲडव्होकेट जय पंजाबी, जिल्हा न्यायालय चंद्रपूर. कार्यक्रमाचे अध्यक्ष कैलाश टहलियानी, प्रमुख पाहुणे राजेंद्रजी ठाकरे व रोशनजी नवघडे, प्रमुख वक्ते अमोलजी ठाकरे नागपूर तसेच अमोलजी पुसतकर हे उपस्थित होते. संभाजी महाराज यांचे जीवनचरित्र प्रेरणादायी असून त्यांचे विचार आत्मसात करावेत. आपल्या मुलांना उत्तम शिक्षणासोबतच देशभक्तीचे विचार मुलांच्या मनात रुजवावेत. देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्या थोर हुतात्म्यांनी आपल्या जीवनाची आहुती दिली त्यांना व त्यांचे विचार विसरता कामा नये, असे प्रतिपादन अमोलजी ठाकरे यांनी केले. या कार्यक्रमाचे आयोजन बजरंग दल सिंदेवाही यांच्याकडून करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी शहरातील नगरसेवक, प्रतिष्ठित व्यापारी, समाजसेवक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राहुल कावळे, कुणाल पेशट्टीवार, प्रमोद नन्नावरे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर.
गर्जना करूया. धन्यवाद. जय हिंद, जय.
राम मंदिर तो बना लोगे, पर घड़ाया जब छत्रपति शिवाजी, और मैं अभिनंदन करूंगा जो हमारा भाई है वो अपनी माँ कहता है, पर जो पाकिस्तान जिंदाबाद घुटने पे आया और भारत के सामने भीख मांग। ईसाई प्रार्थना करने जाता है क्योंकि वो अपने धर्म के प्रति। मंगलवार और शनिवार को एकत्रित आना प्रारंभ कर दो. मैं कहता हूं, जिस दिन से, क्योंकि वो एकत्रित आते हैं. महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हर हर महादेव माता की, बोल भारत माता की, नमः पार्वती पते, हर हर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.